कांद्याचं निर्यात मूल्य $0 पर्यंत आणलंय. त्यामुळे कांद्याच्या घसरलेल्या बाजारभावाला थोडाफार आधार मिळालाय. कांद्याच्या दरात कालच्या तुलनेत 300 ते 350 रुपयांच्या आसपास वाढ.
लासलगाव निफाड उन्हाळी कांदा आवक 1300, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1451, सर्वसाधारण दर 1340. खेड चाकण आवक 125, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1300. सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या चॅनलवरती दुसरे एका व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघू बाजारभाव. जालना आवक 615, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1000 रुपये. शेतकरी मित्रांनो, 2 दिवस व्हिडिओ आला नाही कारण की तांत्रिक प्रॉब्लेम होता त्यामुळे. नाशिक उन्हाळी कांदा आवक 2100, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1550, सर्वसाधारण दर 1300. संगमनेर उन्हाळी कांदा आवक 11,000, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 850 रुपये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अहमदनगर उन्हाळी कांदा आवक 35,000, किमान दर 150 रुपये, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1100 रुपये. दररोजचे कांदा बाजारभावासाठी सबस्क्राईब करा. कल्याण नंबर 1, किमान दर 1300, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1400. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. पूर्ण बघितलं.